वाहनामधून बॅटऱ्या चोरणाऱ्या दोघांना SANGLI विश्रामबाग पोलिसांनी जेरबंद केलं. त्यांच्याकडून अकरा बॅटऱ्या आणि दुचाकी असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. चोरट्यांकडून चोरीचे चार गुन्हे उघडकीस आले आहेत. आकाश यल्लप्पा पवार, वय वर्ष बत्तीस, राहणार उत्तर शिवाजीनगर, माकडवाले गल्ली, कमानीजवळ, SANGLI. आकाश प्रकाश देवर्षी, वय वर्ष बत्तीस, राहणार सोमवार बाजार, भोला मेडिकलजवळ, SANGLI अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. आणि याबाबत अधिक माहिती अशी की विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या हद्दीत वाहने लिफ्टच्या बॅटऱ्या चोरी गेल्या होत्या आणि याबाबत पोलिसात नोंद झाली होती. चोरीचा तपास करण्याच्या सूचना पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे यांनी दिले होते. उपनिरीक्षक स्वप्नील पवार यांच्या नेतृत्वाखाली अंमलदार बिरोबा नरळे, आर्यन देशिंगकर, मोहम्मद मुलानी, प्रशांत माळी हे नेमिनाथ नगर परिसरात पेट्रोलिंग करत होते. नेमिनाथ नगर येथील क्रीडांगणाच्या पश्चिमेला आकाश पवार आणि आकाश देवर्षी हे दोघेजण मोटरसायकलवरून दोन बॅटऱ्या घेऊन जात होते. पथकाने मोटरसायकल थांबवून त्यांच्याकडे बॅटऱ्यांबाबत चौकशी केली, पण त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. पोलिसांनी दोघांना ताब्यात घेऊन अधिक चौकशी केली. संशयितांनी जिल्हा बँकेसमोर दोन ट्रकमधून बॅटऱ्या चोरल्याची कबुली दिली. दोघांवर गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली. पोलीस कोठडीत आकाश देवर्षीने महिन्याभरात महापालिकेच्या कचऱ्याच्या गाडीची बॅटरी, स्फूर्ती चौकातील एका अपार्टमेंटमधील लिफ्टच्या सहा बॅटऱ्या, जिल्हा बँकसमोरून आणखीन एक बॅटरी चोरल्याची कबुली दिली. सर्व मुद्देमाल घरात ठेवल्याचं सांगितलं. पोलिसांनी संशयितांकडून अकरा बॅटऱ्या हस्तगत केल्या आहेत. Bureau report, S B N Marathi, Sangli.